नाशिकमध्ये अॅथलेटिक्स प्रशिक्षक वैजनाथ काळे यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याचा आज नाशिकमध्ये निषेध नोंदवण्यात आला. शहरातील सर्व स्तरातील प्रशिक्षक आणि खेळाडूंनी काळे कपडे घालून आपला निषेध व्यक्त केला. यावेळी आंतरराष्ट्रीय धावपटू कविता राऊत, मोनिका आथरेसह शेकडो खेळाडू उपस्थित होते. या सर्वांनी एकत्र जमत या हल्ल्याविरोधात पोस्टरबाजी करत निषेध व्यक्त केला. काल सकाळी मुलींची छेड काढणाऱ्या टोळक्याला हटकल्यामुळे अॅथलेटिक्स प्रशिक्षक वैजनाथ काळे यांच्यावर मद्यधुंद तरुणांनी हल्ला केला. यात काळे गंभीर जखमी असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत.
काल जी दुर्घटना झाली ती अतिशय वाईट झाली, कारण आम्ही 4-4:30 पासनं इथे असतो, म्हणजे प्रत्येक ठिकाणी सिंथेटिकला म्हणा किंवा ह्या सुयोजितच्या रोडला म्हणा 4:30 वाजता असं असतो. तर आमची सगळ्यांची सर्व खेळाडूंची अशी रिक्वेस्ट आहे की याच्यावरती ॲक्शन शासनाने घ्यावी आणि जे मुलं येणारे नवीन मुलं आहेत त्यांच्यावरती कोणताही प्रभाव पडू नये. आम्ही या गोष्टीचा निषेध करतो.